किरकोळ कारणावरून दमदाटी करत फायटरने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 24 मे रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास लोधी गल्ली बालाजी मंदिर समोरील सार्वजनिक रस्त्यावर घडली. या प्रकरणी राहुल रामसिंग परदेशी, राहणार लोधी गल्ली, यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून सागर फटफटवाले, विकी फटफटवाले, शेरू फटफटवाले, सर्व राहणार लोधी गल्ली व राहुल कैयावाले, राहणार जुळे सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांचा भाऊ शनी यास वरील संशयित आरोपींनी मिळून हाताने मारहाण करत असताना फिर्यादी भांडण सोडविण्यासाठी गेले असता त्यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी केली. त्यानंतर राहुल याने त्याच्या हातातील फायटरने फिर्यादी यांच्या डोळ्यावर मारून जखमी केले आहे, असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस नाईक वाघमारे हे करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.